आपले युवा नेते बंधू आपले तुषार गायकवाड हे सुद्धा आपल्याला थोडक्यामध्ये आपल्या कार्यक्रमाबद्दल काहीतरी विशेषता सांगून आपल्याला नवीन मार्ग सुचवतील अशी मी त्यांना विनंती करते.
अखिल विश्वाला करुणेचा समतेचा संदेश देणारे महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आधुनिक भारताचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी साळवे, माता रमाई, माता भीमाई, मा जिजाऊ ज्यांच्या जयंतीसाठी आपण या ठिकाणी जमला आहोत, असे सावित्रीबाई फुले यांच्या त्यागाला नमन आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले धम्मगुरू आदरणीय पय्यावंशजी, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष खंदारे आहे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते पॅन्थर प्रकाशदादा कांबळे, त्याचबरोबर पूर्णेचे गटनेते उत्तमभैया खंदारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनीलदादा मगरे, त्याचबरोबर श्रीकांत हिवाळे सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे कापसेताई आणि हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला असे आमच्या भगिनी मंजुषाताई पाटील, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज ही जयंती साजरी होत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बोलत असताना ताईंनी एक खंत व्यक्त केली की कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही थोडंसं चलबिचल होतो, कारण पोलीस परवानगी आम्हाला मिळते की नाही. ताई, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो की पूर्णा शहरामध्ये पूर्णा शहरामध्येच नव्हे तर या देशामध्ये ज्या ज्या महापुरुषांना स्वतःचा त्याग अर्पण केलं, या महापुरुषाची जयंती साजरी करण्यासाठी कुठल्या पोलीस परवानगीची आपल्याला आवश्यकता नाहीये. कारण ज्या संविधानानं महिलेला स्वतंत्र केलं त्या संविधानाच्या निर्मात्याने ज्या महिलेला या ठिकाणी स्थान दिलेलं आहे त्या महिला या देशामध्ये आज मुक्त आहेत. आणि आपल्याला पूर्णा शहरामध्ये आम्ही सगळेजण आहोत. पूर्णा शहरात तर मला वाटते कार्यक्रम घेण्यासाठी कोण्या पोलीस परवानगीची गरज नाहीये, कारण आपण समाजाचं प्रबोधन करण्यासाठी कार्यक्रम घेतो, ना की आर एस एस सारखे माथे भडकवणारे कार्यक्रम आपण कधीच घेतलेले नाहीये. म्हणून या ठिकाणचं पोलीस प्रशासन देखील आपल्याला या ठिकाणी सहकार्य करते. आज खऱ्या अर्थानं आज स्त्रीमुक्ती दिवस आहे. आताच बरेचसे वक्ते या ठिकाणी बोलले. काही माझ्या माता भगिनी आम्हाला अपेक्षा नव्हती ती स्टेजवरून बोलतील, यांना देखील ऐकण्याची संधी आम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली. माझ्या या ठिकाणी माय माऊल्याला या ठिकाणी एक सांगू इच्छितो, आज जरी भारतीय संविधान या देशामध्ये लागू असलं तरी पण या मनुवादी सरकारला ते मान्य नाही, म्हणून आपल्या परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली. त्या संविधानामुळं या ठिकाणच्या महिला सुरक्षित आहे. त्या संविधानाला या ठिकाणी तोडफोड करण्याचं काम या ठिकाणचं मनुवादी सरकार करत आहे. ज्या माता सावित्रीबाई फुलेंनी जी त्याग केला, आताच आमच्या आईने सांगितलं की सावित्रीबाई फुले जा शाळेला शिकवायला जात असताना त्यांना शेण मारण्यात आलं, त्यांना दगड गोटे टाक मारण्यात आले, त्यांना अछूतची वागणूक दिली. का तर या ठिकाणच्या अस्पृश्य लोकांना, या ठिकाणच्या अस्पृश्य महिलांना या शिक्षण देतात म्हणून. माता सावित्रीबाई फुले दोन साड्या घेऊन जायच्या. त्यांना माहिती होतं जाताना आपल्याला या ठिकाणी शेण दगड गोटे खावं लागतात, म्हणून जी साडी घालून गेले ती साडी भरणार आहे, म्हणून शाळेत गेल्याच्या नंतर दुसरी साडी घालून त्या ठिकाणी महिलेला, युवतीला या ठिकाणी शिकवण्याचं काम केलं. त्यांचा त्याग आपण आज जरी आपण त्यांचे पुस्तकं वाचले तर अंगाला शहारा येईल इतके पुस्तकं भयानक लिखाण लिहिलेलं आहे. आज या ठिकाणी काही महिला स्टेज डेअरिंग करत आहेत, काही महिला शिकत आहेत, त्या सर्वांचं श्रेय आपल्या या राजमातेला जात आहे. कारण सावित्रीमाई नसते तर कदाचित तुम्ही शिकले नसते. या ठिकाणच्या मनुवादी जातवादी लोकांनी हे कधीच मुलींच्या शाळा या ठिकाणी स्थापन करू दिल्या नसत्या. सावित्रीबाई फुले या ठिकाणी होत्या म्हणून या ठिकाणच्या आज महिला शिकायला लागल्या आणि आज त्याच महिलेने सावित्रीबाई फुलेंचं जे काही त्याग आहे ते समर्पित करून आपण देखील मंजुषाताई पाटील सारख्या सामाजिक कार्यकर्त्या बनून आज पुढे आलं पाहिजे. आपल्या परभणीमध्ये काल घडलेली घटना आहे, वत्सलाबाई नावाच्या एका महिलेला त्या पोले परभणी पोलीस खात्यातील पोलीस वर्दीमध्ये असलेल्या पोलिसांनी या ठिकाणी बेदम मारण्याचं काम केलं. एका महिलेला आठ आठ पोलीसवाल्यांनी, जे ज्येष्ठ पोलीस होते, त्यांनी बेदम मारण्याचं या ठिकाणी काम केलं.
ती महिलेचा एकच चूक झाली म्हणत होते पोलीसवाले की ती महिला जे पोलीसवाले कोम्बिंग ऑपरेशन करत होते, ज्या आपल्या माता भगिनीला युवकांना ज्या घरातून काढून मारण्याचं काम या ठिकाणी ते पोलीस प्रशासन करत होतं, त्या पोलीस प्रशासनाचा खरा चेहरा ही माता त्यांच्या मोबाईलमध्ये कैद करत होती, म्हणून त्या ठिकाणी त्या वत्सलाबाईला बेदम मारण्याचं या ठिकाणी पोलीस प्रशासनानं काम केलेलं आहे. बेदम मारण्याचं या ठिकाणी पोलीस प्रशासनानं काम केलेलं आहे. आज या ठिकाणी महिला सुरक्षित आहे की नाही? आज आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असताना आम्ही अभिमानानं पूर्णेचं नाव सांगतो की आमच्या पूर्णेमधली आंबेडकरी चळवळ अजून बी जिवंत आहे आणि आमच्या सर्व मुवमेंटला या ठिकाणी आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणच्या महिला काम करतात आणि युवकांच्या ज्येष्ठांच्या पहिले आमच्या महिला रस्त्यावर उतरतात. आम्ही हे छाती ठोकपणे या जिल्ह्यामध्ये सांगत असतो. परंतु माझी माता भगिनीला या ठिकाणी विनंती आहे की ज्या ताकदीनं आपण या ठिकाणी मैदानात उतरतो त्याच ताकदीनं आपण यापुढे देखील उभं राहिलं पाहिजे, कारण आपलं संविधान या ठिकाणी धोक्यात आहे. कारण यांना या ठिकाणी मनूचं राज्य आणायचं आहे. ज्या म्हणून या ठिकाणी महिलेला चूल आणि मूल इतकंच ठेवलं होतं, त्या मनूचं राज्य यांना परत आणायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी या परभणीमध्ये घडलेली घटना यांना देशभर घडवायची आहे. त्यामुळं आता महिलेला जागा झालं पाहिजे. आज आपण पंचवीस डिसेंबर हा दिवस मनुस्मृती दहनच नाही तर स्त्री मुक्ती दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करत आहोत. मला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयोजकांना विनंती करायची आहे की पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन सर्वांनी ज्या मनूमुळं आपण असुरक्षित होतो ते मनुस्मृती दहन दिवस पूर्णा शहरामध्ये मोठ्या ताकदीनं झाला पाहिजे. कारण ज्या बाबासाहेबांना आपल्याला भारतीय संविधान दिलं त्या संविधानाचा नासधूस करण्यासाठी या मनुवादी लोकांनी एक षडयंत्र आखलेलं आहे आणि ते हाणून पाडण्यासाठी आपल्याला या पूर्णा शहरामध्ये व्यापक असं पंचवीस डिसेंबरचं दरवर्षी आपण मनुस्मृती दहन दिवस साजरा केला पाहिजे आणि आपण हे दाखवून दिलं पाहिजे की आज या ठिकाणच्या स्त्रिया जागरूक झालेल्या आहेत आणि आम्ही या ठिकाणी या मनुचं राज्य कधीच येऊ देणार नाही. आताच बऱ्याच वक्तांना बोलताना सांगितलं, एका पुरुषाच्या पाठीशी महिलाचा हात असला पाहिजे, महिलेच्या पाठीशी पुरुषाचा हात असला पाहिजे, तर ही चळवळ जिवंत असणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये जे आपल्यासाठी करू शकले ते केवळ माता रमाईमुळे करू शकले. जर माता रमाई नसत्या तर कदाचित बाबासाहेब घडले नसते. तसंच सावित्रीबाई फुले देखील आहे. ज्योतिराव फुले जर नसते तर कदाचित सावित्रीबाई फुले देखील बाहेर निघाल्या नसत्या. त्यामुळं या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणच्या संबंध महिलेला या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या पंचवीस डिसेंबरला आपण मनुस्मृती दहन हा स्त्री मुक्ती दिवस म्हणून साजरा केला पाहिजे, कारण तो दिवस आपल्यासाठी खऱ्या अर्थानं मोठा आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे या ठिकाणी आभार. या कार्यक्रमाला एका फोनवरती आपण सर्वजण उपस्थित झालात. आपण खरे आंबेडकरी अनुयायी आहात, आपण खरा महापुरुषांचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या महिला आहात, युवक आहात, ज्येष्ठ नागरिक आहात, म्हणून आपण एका फोनवरती या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.
बरोबर आहे तुषार दादा, तुम्ही खूप छान मोलाचं मार्गदर्शन केलं. कालच आपण म्हणजे नवीनच बातमी पाहण्यात आली, तालिबानमध्ये महिला